नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असंच काहीतरी नवीन शिकणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवरती काही ना काही काही ना काही नवीन नवीन आपण शिकत असतो आणि आत्ता कमीत कमी 3 आठवड्यापेक्षा जास्त दिवस झालेत की कंटिन्यू आपल्या चॅनलवरती ग्राफिक डिझायनिंग, रील एडिटिंग आणि जे काय आपलं लोगो डिझायनिंग, परत आपल्याला ही सर्टिफिकेट कसं द्यायचं, हे सगळे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत. आणि तुम्ही आता अशा आशेची तुम्हाला वाट आहे की तुम्हाला काहीतरी अजून डिजिटलचा नवीन पार्ट शिकायचा आहे आणि अगदी फ्रीमध्ये आहे. बघा, आपल्याला जे महत्त्वाचं म्हणजे फेसबुकचं, आता मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगितलं होतं की आपण फेसबुकसाठी काय मार्केटिंग करायचं, कसं करायचं, पेज पाहिजे, अकाउंट पाहिजे. तर बघा, अकाउंट हे नॉर्मली कोणालाही बनवता येतं. फेसबुकचं अकाउंट कसं ओपन करायचं मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पहा, आज आपल्याला काय करायचं आहे की पेज कसं बनवायचे. तर पेज कसं बनवायचे तर अतिशय सोपं आहे. बरं, पेजविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते की जर आपल्याला फेसबुकला पेज बनवायचं असेल तर आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये आणि त्याचा उपयोग काय होतो, म्हणजे किती त्याला फॉलोअर्स पाहिजे का, आपला बिझनेस रन करण्यासाठी जास्तीत जास्त फॉलोअर्स पाहिजे का, तर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये डिपेंड करतात. की खूप जणांचे असेच प्रश्न आहेत की आपल्याला एवढे फॉलोअर्स मिळाले पाहिजे, तेवढे फॉलोअर्स मिळाले पाहिजे आणि मग त्याच्यानंतर आम्ही काय करू की फॉलोअर्सपर्यंतच आमची जी काही ॲडव्हर्टाईज आहे तेवढी जाईल आणि तिथून पुढं मग तेच लोक आमच्याकडे येतील. तर आपल्याकडे तशी पद्धत बिलकुल नाही. आपल्याला फॉलोअरचं काही देणं घेणं नाही आहे. आपल्याला काय पाहिजे, फक्त आणि फक्त आपलं बिझनेस, आपलं मार्केटिंग, आपलं ब्रँड, जे जिथे आपण आहोत तिथेच राहायचं आहे, आपल्याला कुठेही जायचं नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पेज क्रिएट करायचे. मग पेज क्रिएट केल्याच्या नंतर त्याच्यावरती किती पोस्ट टाकायच्या, तर बघा असं काही नाही आहे की ते अनलिमिटेड आपण एवढ्याच पोस्ट टाकल्या पाहिजे. दिवसाला आपल्या 1-2 पोस्ट टाकून द्यायच्या नॉर्मली, जास्त आपल्याला पण नको, कारण फेसबुकचं पण कसं असतं की त्याचाही काहीतरी एक ट्राईक हे असतं. जास्तीत जास्त आपण जर काही चुकीचे व्हिडिओ म्हणा, चुकीचे पोस्ट म्हणा, ते जर टाकलं तर आपलं अकाउंट डिसेबल होतं किंवा आपलं अकाउंट बॅन होतं आणि पेजही डिसेबल होतं. असं नाही की अकाउंटच फक्त डिसेबल होतं का, तर पेजसुद्धा आपल्याकडे डिसेबल होतं. मग त्याच्यासाठी आपण लक्षात ठेवायचं की नेहमी आपण त्याच्यावरती काम करताना जे काही आपण नेमके साईज मॅटर करतं आपल्या साईजवरती. म्हणून तर मी तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्हाला मी ग्राफिक बनवलं त्या त्या वेळेस तुम्हाला फेसबुक पोस्ट मी का सांगत होते की त्याच्यासाठीच सगळं तिथेच मॅटर करतं. जर तुम्ही साईज मोठी घेतली तर त्याच्यावरती काय होतं माहिती का, साईज मोठी घेतल्याच्या नंतर जी आपली फेसबुकची साईज आहे, आपलं जे ग्राफिक आहे त्याच्यावरती जो मायना आहे तो पूर्ण बाहेर जातो आणि त्याच्यामध्ये अर्धच कुठेतरी ग्राफिक दिसतं. आता जर मला सांगा, आपल्याला कुठेतरी अर्धच काहीतरी अर्धवटच मेकअप करून जर आपल्याला सोडलं तर आपण कसे वाटू? तर मग त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला पूर्ण काम करायचं आहे आणि क्लीन करायचं आहे, एकदम स्वच्छ. कोणीही बघताना आपली कुठलीच चुकी नाही काढली पाहिजे. जरी आपण अनप्रोफेशनल असू, आपण नवीन असू, तरी पण आपण काम करताना एकदम चोख करायचं. नसेल माहिती काहीच हरकत नाही, ते ज्यावेळेस ती वेळ येईल त्यावेळेस आपण बघू. पण आता सध्या आपल्याला काय करायचंय की आपल्याला आपला बिझनेस आणि आपलं ब्रँड हेच बनवायचं आहे आणि हेच टार्गेट आपल्या डोक्यामध्ये आहे. मग आता हे टार्गेट करण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम फेसबुक पेजच बनवलं पाहिजे. मग आता बघूया आपण फेसबुक पेज कसं बनवायचं. तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया आपल्या पेजला. सांगितलं होतं की आपल्याला पेज कसं क्रिएट करायचं आणि त्याच्यामधून आपल्याला कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता येईल आणि आपल्याला कसं त्या माध्यमातून आपल्याला फायदा होईल. तर आपण काय करायचं, सगळ्यात प्रथम स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपण आपलं फेसबुक पेज ओपन करायचं, फेसबुक अकाउंट ओपन करायचं, ठीक आहे. तर आता हे आहे माझं अकाउंट. आता ह्या अकाउंटवरती आपल्याला जर पेज बनवायचं म्हटलं तर काय करायचं, सगळ्यात प्रथम खालती बघा इथं वरती जे आहेत ना, जे बेल आयकॉनचं जे बटन दिसतंय ना, त्याच्या बरोबर बाजूला 3 लाईनी आहेत. आता त्या 3 लाईनीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण स्क्रीन जे आहे ना, स्क्रीन स्क्रॉल करायची, ठीक आहे. थोडी थोडी स्क्रीनवरती घ्यायची आणि सी मोर नावाचं ऑप्शन आहे. आता सी मोर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्या मोबाईलचं स्क्रीन दिसेल. आता स्क्रीन दिसल्याच्या नंतर बघा एवढे सगळे फंक्शन आहे, पण आता आपल्याला काय करायचंय, पेज बनवायचं. तर बाकीचं फंक्शन जर रील्स टाकायचे असेल रील्सवरती क्लिक करा, मेसेज स्किन्स टाकायचा असेल, गेमिंग असेल, बर्थडे असेल, तुमचा काही इव्हेंट असेल तर इव्हेंटवरती क्लिक करा. फ्रेंड फाइंड्स करायचे असतील, व्हिडिओ करायचे असतील, मार्केट पॅलेस करायचा असेल, म्हणजे अशा प्रकारे अनेक प्रकारे आपल्याला मार्केटिंग करता येतं. पण आता तो पार्ट राहिला आपला नंतरचा. आजचा जो पार्ट आहे तो आपला पेजचा आहे. म्हणून मी काय केलं, पेजवरती क्लिक केलं.
आता पेजवरती क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम अशा प्रकारे स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर ऑलरेडी माझं एक डिजिटलमार्केटिंग संगीता असं नावाचं पेज आहे, ठीक आहे. तर आता ह्या पेजवरती माझी इंस्टाग्राम फेसबुकला कंटिन्यू डिजिटल मार्केटिंगची ॲडव्हर्टाईज चालू असते. म्हणजे ज्या लोकांना आपल्या बिझनेसचं मार्केटिंग इंस्टाग्राम फेसबुकवर करायचे अशी लोकच आपल्याकडे येतात आणि ते लोक स्वतःचा बिझनेस आपल्याकडे मार्केटिंग करतात आणि त्याचं पेमेंट आपण घेतो. तर मग अशा प्रकारे आपण काय करायचं आहे की आपल्याला एक हे ओपन करायचं पेज. मग आता पेज ओपन करायचं म्हटल्यावर आपण क्रिएटवरती क्लिक करायचं. बघा तुम्ही परत एकदा बघा, क्रिएट नावाचं जे ऑप्शन आहे वरती त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर गेट स्टार्टवरती क्लिक करायचं. आता गेट स्टार्टवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे काय विचारते ते पेज नेम. आता पेज नेम तुमचं काय नाव आहे ते टाका. आता माझं नाव काय आहे, Sangeeta digital marketing. तर डिजिटल मार्केटिंग मी माझ्या बिझनेसचं नाव टाकते, तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव टाका, कुठलंही बिझनेस असू द्या ते नाव तुम्ही इकडे टाकायचं आणि आपण नेक्स्ट करायचं. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर ते काय विचारतं, कॅटेगरी. आता कॅटेगरी म्हणजे नेमकं काय, तुमचा बिझनेस कशाच्या रिलेटेड आहे, म्हणजे कशा रिलेटेड तुमची कॅटेगरी आहे, तुमचं मेकअप आहे, म्युझिक आहे, हेल्थ आहे किंवा मार्केटिंग आहे. तर आता माझं काय आहे, डिजिटल आहे, म्हणून मी डिजिटल सर्च केलं. मग डिजिटल सेंटर आलं, सोशल मीडिया एजन्सी आली, कॅम्प्युटर कंपनी आली. तर मग अशा प्रकारे ही जी नावं ओपन होत्या त्याच्यातले आपण सिलेक्ट करायचे आपल्या बिझनेस रिलेटेड. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जी नावं आपण सिलेक्ट करतो त्याच लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते, ती गरजू असते आपल्या बिझनेससाठी. मग मी डिजिटल सेंटर क्लिक केलं. 3 वेळा कॅटेगरी आपण सिलेक्ट करायची आहे. सोशल मीडिया केलं कारण मी सोशल मीडियावरतीच काम करत आहे. बरं, आता डिजिटल सेंटर झालं, कम्प्युटर कंपनी झाली, कम्प्युटर शॉप झालं, कॅमेरा झाला. तर मग आता मला ह्याच्यातलं नको आहे, मी काय करते आता मार्केटिंग टाकते. तर मग मी मार्केटिंग पण करते ना, तर मग मार्केटिंग करायचं म्हटलं तर मग मार्केटिंग एजन्सी झाली, इंटरनेट मार्केटिंग सर्व्हिस झाली, तर मी मार्केटिंग एजन्सीवरती क्लिक करते. बघा अशा प्रकारे आपली कॅटेगरी सिलेक्ट झालेली आहे. 3 कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची आहे, लक्षात असू द्या. 3 कॅटेगरी सिलेक्ट केल्याच्या नंतर क्रिएट करायचे. आता क्रिएट केल्याच्या नंतर आपला नेक्स्ट पेजचा जो पार्ट आहे ना तो ओपन होतो. आता बघा तुम्हाला मी याच्या अगोदर इंस्टाग्राम फेसबुक कसं लिंक करायचं, कसं ओपन करायचं हे तर ऑलरेडी सगळ्यांनाच माहीत आहे, काहीच हे नाही आहे, पण पेजमुळं थोडासा इश्यू येतो. आता बघा इकडे जनरल आहे, जनरल म्हणजे बायो म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या बिझनेसविषयी माहिती देणे. आता या बायोमध्ये काय टाकायचं, तुम्ही काय काय बिझनेस करत आहात, कशा प्रकारे करत आहात, लोकांपर्यंत कसं घेऊन जात आहात, जे एक प्रकारचं जे आपण डिस्क्रिप्शन भरतो ना, तर त्या पद्धतीने आपलं हे बायो आहे. आता हे कॉन्टॅक्ट, तर वेबसाईट, आता वेबसाईट जर असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. ईमेल ID टाकायचा, फोन नंबर टाकायचा, लोकेशन ॲड्रेस टाकायचं, सिटी टाऊन टाकायची आणि पोस्टल कोड म्हणजे जो महाराष्ट्राचा कोड आहे तो. तर बघा आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं आम्हाला नाहीच करायचं, मी स्वतःही नाही एवढं सगळं करत बसत, काय ते एवढं बायोची वेबसाईट, ईमेल वगैरे काहीही गरज नाही. आपण जेव्हा मार्केटिंग करतो आपलं ग्राफिक्स असतं, त्याच्यावरती आपले मोबाईल नंबर असतात, ज्याला गरज आहे ते आपल्याला कॉल करतं, ज्याला गरज नाही त्याविषयी सोडून. तर मग अशा प्रकारे आपण आपली ही जी हे जे आहे ते असेल, तुम्हाला जर वाटलं तर भरा, नसेल तर गरज नाही, ठीक आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हवर्स, म्हणजे जे घंटे 24 तास, जे तुम्हाला 24 तास ॲडव्हर्टाईज चालवायची. Don't show any horse म्हणजे तुम्हाला किती तास चालवायचे आहे, इंटर your जे काही आहे ते. तर मग आपण काय याच्यात सिलेक्ट करायचं की 24 तास, you are open 24 hour every day, म्हणजे माझी ॲडव्हर्टाईज मला 24 तास चालवायची, हे ऑप्शन सिलेक्ट करायला विसरायचं नाही. जर हे ऑप्शन सिलेक्ट केलं तर आपले ॲडव्हर्टाईज 24 तास चालू राहते, लोकांपर्यंत जाते, लोक आपल्याकडे रात्रीचीही आपल्या व्हॉट्सअपला इन्क्वायरी करतात, मेसेज करतात, ठीक आहे, काही हरकत नाही. मेसेज आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण बसलेलोच आहोत रिप्लाय करायला. तर मग काय करायचं, आपण नेक्स्ट करायचं. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे काय आहे आपली ओपन होते फाईल. तर आता Sangeeta digital marketing नावाने मी ओपन केलेलं आहे. तर आता इकडे काय करायचं आहे, मला माझा फोटो, माझा बिझनेसचा जो काही फोटो असेल तो मला तिकडे टाकायचा आहे. तर मी जाईल मॅनेजमध्ये. मॅनेजमध्ये गेल्याच्या नंतर अशा प्रकारे जे आपले फोटोज वगैरे आहेत ते ओपन होतात इकडे. तर मग याच्यातला एखादा फोटो तुम्ही सिलेक्ट करून तिकडे टाकू शकता, जेणेकरून तिकडे आपली ओळख किंवा तुम्ही तुमच्या बिझनेसचाही फोटो तिकडे टाकू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही तुमच्या बिझनेसचाही फोटो सिलेक्ट करू शकता तिकडे, किंवा तुम्ही स्वतःचा फोटो टाका, किंवा तुम्हाला अजून कोणाचा म्हणजे फ्लावर्स टाकायचे आहे, गुड मॉर्निंग गुड नाईटचं काही टाकायचं आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा कुठलाही फोटो एखादा सिलेक्ट करून तिकडे आपण सिलेक्ट त्याचं टाकू शकतो. तर बघा हा फोटो मी सिलेक्ट करत आहे. हा फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर इकडे फोटो ठीक आहे, तर अलावरती क्लिक केल्याच्या नंतर परत मॅनेजमध्ये जा. जर नाही फोटो आला तर काहीच हरकत नाही, आपण दुसरा एखादा फोटो आपण घेऊया, जेणेकरून आपल्याला त्याला पटकन सिलेक्ट करून आपल्या पेजला घेऊन येता येईल. तर आपण अशा पद्धतीने कुठलाही एखादा फोटो आपण सिलेक्ट करूया. ठीक आहे, तर हा फोटो मी घेतल्याच्या नंतर हा फोटो इकडे पुढे तुम्ही बॅकग्राऊंडला जर एखादा फोटो घ्यायचा असेल तर तो कॅमेऱ्यावरती जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. तर हा झाला आपला फोटो एडिट. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्याच्या काय करते, तुमचे जे फ्रेंड आहे फ्रेंडला इन्व्हाइट करा म्हणते. मग आपण सिलेक्ट ऑलवरती क्लिक करून सेंड इन्व्हाइट मेसेज त्या लोकांना करायचा. मग आपण नेक्स्ट करूया. आता बघा, हे मार्केटिंग अँड जे प्रॉमिस ईमेल्स आहेत ना अबाउट your page, तर याच्यावरती हे जे बटन ऑफ आहे ना हे ऑन करायला विसरू नका. हे बटन ऑन करा आणि याच्यावरती डन करा, म्हणजे हे झालं आपलं पेज ओपन. तर अशाच पद्धतीने आपण वेगवेगळे पेज ओपन करू शकतो आणि वेगवेगळे डिजिटलमार्केटिंग करू शकतो, जेणेकरून आपल्याला त्याचा कुठे ना कुठेतरी फायदा होईल आणि आपल्याला भविष्यात ते कामाला येईल. तर मित्रांनो, याच्यावरतीच आपल्याला ॲडव्हर्टाईज करायची असती आणि इथून पुढे आपण अशाच पद्धतीने जे काही डिजिटलमार्केटिंगची जे ॲडव्हर्टाईज कशी करायची, काय करायचं याची आपण माहिती वेळोवेळी घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला जे काही आज आपण पेज बनवलं ते तुम्हाला कसं वाटलं आणि ते तुम्हाला बनवायला येईल का नाही आणि काही अडचणी जर तुम्हाला आल्या तर तुम्ही नक्की मला कळवा, त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच सोल्युशन दिलं जाईल. काही जर तुमच्या अडचणी असतील, तुमचे प्रश्न असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि तसंच जर तुम्हाला online digital marketing course करायचा असेल, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, ग्राफिक डिझायनिंग, रील एडिटिंग जे आपल्याला आपल्या बिझनेसच्या फायद्याचं आहे ते जर आपण मार्केटिंग केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कस्टमर मिळतात. जे कस्टमर पाहिजे त्याच कस्टमरपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते आणि ते आपल्याला जास्त फायद्याचं होतं. म्हणूनच आपण online digital marketing course नक्की जॉईनिंग करा आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला पेज बनवायला शिकवलं त्याच पद्धतीने तुम्ही पेज बनवा, नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती काम करता येईल. आता याच्यावरती पोस्ट कशा टाकायच्या, त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा जातील, ह्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी हळूहळू स्टेप्सनुसार देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही रोज आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत असे फ्रीवाले व्हिडिओ पाठवा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला शिकता येईल. जर सपोज तुमचा पेड कोर्स नाही घेता आला तर आपल्याकडचा फ्रीवाला प्रत्येक व्हिडिओचा कोर्स तुम्ही करा. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.